Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसी मधील एक्साइड कंपनी आणि स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने कामगारांच्या कुटुंबियांसाठी बाईपण भारी देवा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
कामगारांच्या कुटुंबियांशी ऋणानुबंध निर्माण होण्यासाठी एक्साईड कंपनीत रंगला बाईपण भारी देवा उपक्रम. कंपनीने निमंत्रित केले कामगारांच्या पत्नींना, कामगारांच्या जीवनातील तणाव दूर करून दिला व्यसनमुक्तीचा संदेश. कंपनी आणि कामगारांचे नाते फक्त व्यावसायिक दृष्टिकोनापुरते मर्यादित न राहता कामगारांसह त्यांचे कुटुंबीय कंपनीच्या परिवारातील सदस्य म्हणून ऋणानुबंध निर्माण होण्याच्या उद्देशाने एक्साईड कंपनी, स्वराज्य कामगार संघटना आणि एम्प्लॉई एंगेजमेंट अँड सेलिब्रेशन कमिटीच्या संयुक्त विद्यमाने बाईपण भारी देवा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून एक्साईड कंपनीमधील कामगारांच्या पत्नींना कार्यक्रमासाठी कंपनीमध्ये आमंत्रित करण्यात आले होते. कामगारांच्या जीवनातील तणाव दूर होण्यासाठी व त्यांच्या पत्नींना आपले पती कंपनीत काय काम करतात याची माहिती देण्यासाठी या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. कंपनीत टप्प्याटप्प्याने हा कार्यक्रम होत असून या कार्यक्रमाचे हे चौथे पर्व होते. कामगारांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविण्याचा संदेश आणि कंपनीच्या परिवारातील सदस्यांची जाणीव करून देणारा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने करण्यात आले. याप्रसंगी कंपनीचे plant head Sandeep Munot, cluster head Basavaraj Bakali, Saurav Mukherjee, Pravin Banafar, Vipin Yadav, Ejaz Ansari, Amol Atak, Hema Shelke, Manisha Zaware, स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष दत्ता तापकिरे, जनरल सेक्रेटरी योगेश गलांडे, सुनील कदम, अभिजित सांबारे, रमेश शिंदे, राहुल जगधने, भरत दिंडे, सचिन खेसे, स्वप्नील खराडे, अजिनाथ शिरसाट, जितेंद्र तळेकर, दीपक परभणे आदींसह कामगार आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेड Ahmednagar आणि स्वराज्य कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण अ, बाईपण भारी देवा पर्व चौथा करतो आज साजरा. नॉर्मली आपण कंपनीमध्ये बघितलं किंवा कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये तर अ, एक कामगाराची सेफ्टी म्हणा, प्रोडक्टिव्हिटी किंवा इंडस्ट्री कशी डेव्हलप होईल याबद्दल ट्रेनिंग होतात. हा असा पहिला उपक्रम आहे जिथे अ, एक कामगार म्हणण्यापेक्षा एखाद्या माणसाला चांगला माणूस कसं घडवता येईल, त्याचं वैयक्तिक जीवन कसं चांगलं होईल आणि एक तो कसा चांगला माणूस घडेल, हा एक प्रयत्न आहे. त्यासाठी आधी तीन पर्व आम्ही केलेले आहेत, त्यामध्ये चांगले रिझल्ट कंपनीला दिसलेले आहेत. अ, माणसामध्ये सायकोलॉजिकल डेव्हलपमेंट होणे, काही व्यसनाधीन होते त्यामधून निघून त्यांनी चांगलं आयुष्य आता जगणे आणि अल्टिमेटली एक चांगला माणूस भारतासाठी कुठंतरी घडतोय, यासाठी संघटनेनी आणि कंपनीनी एकत्रपणे केलेले हे उपक्रम आपण सगळे एम्प्लॉई कव्हर करतो शंभर टक्के. आता आजच्या प प्रोग्रॅमला धरून एक सत्तर टक्के माझे कव्हर होतील, राहिलेले तीस टक्के पुढील कार्यक्रमामध्ये आता करतोय आपण. So धन्यवाद.
कंपनीचे प्लॅन्ट हेड संदीप मनोज साहेब, तसेच एच आर हेड व क्लस्टर हेड बसवराज बकाली साहेब, सर्व एच ओ डी, तसेच आमचे सर्व कामगार प्रतिनिधी, सेलिब्रेशन कमिटी यांनी आज जो कार्यक्रम ठेवला आहे बाईपण भारी देवा, त्याचं आज पर्व चौथा आहे. यापूर्वी तीन वेळेस असे कार्यक्रम आयोजित बसवराज बकाली साहेबांच्या माध्यमातून केले होते. पहिल्यांदा वीस लोकांची जोडी बोलवली होती, नंतर तीस, चाळीस आणि आज एक पन्नास कामगारांच्या फॅमिलीला इथं बोलवलेलं आहे. याच्या माध्यमातून की बकाली साहेबांचे जो हेतू आहे कामगार व कामगारांच्या घरच्यांविषयी, याच्यातनं असं दिसून येतं आहे की कामगारच्या मागे एका बाईचा हात आहे आणि ती बाई फक्त चूल आणि मूल याच्यासाठी नसून आपल्या जीवनातली महत्त्वाची घटक आहे आणि ते प्रेरणा देतात कामगारांना की आपण कशा पद्धतीने काय केलं पाहिजे, वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि जसं म्हणलं जातं की इंडस्ट्री एरियामध्ये फक्त कामगार हा प्रोडक्शन करता त्याचा वापर केला जातो, पण एक्साईडच्या माध्यमातून व एच आरच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून आज हा जो कार्यक्रम नियोजित केला आहे याच्यामध्ये असं दिसून येतं आहे की कंपनी प्रोडक्शनच्या व्यतिरिक्त कामगाराच्या घरच्यांना सगळ्यांना इन्व्हॉल्व करून सगळ्यांचं एकोपा कसा वाढन आणि कुठल्या प्रकारे हे सगळं एक रूपी येऊन अशा माध्यमातून हे कार्यक्रम नियोजन करून आपण एक रूप एक कंपनी व कामगारांच्या माध्यमातून त्यांच्या महिलांच्या माध्यमातून एकत्रितपणे येऊन आपण पुढची वाटचाल कशी करू हे आज बाईपण भारी देवा याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे आपण घेणार आहोत. असंच बाईपण भारी देवा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम खूप सुंदर आहे. याचा जो कार्यक्रमाचं नियोजन आहे हे येणाऱ्या दैनंदिन जीवनामध्ये सर्व महिला चांगलं एक प्रकारे आपल्या घरामध्ये एक वातावरण निर्मिती होईल. ही निर्मिती वातावरण करण्यासाठी एक्साईड कंपनीच्या पुढाकाराने आज हा कार्यक्रम नियोजित केला आहे. त्या ब त्या कार्यक्रमाला स्वराज्य कामगार संघटनेच्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आशा अशी बाळगतो की ह्या कार्यक्रमाचे सगळ्यांनी सगळ्यांनी एक चांगली उपभोग घेऊन यापुढे असाच ज आता जे साहेबांनी सांगितलं आत्ताच की सत्तर टक्के कामगार कव्हर झालेत, राहिले तीस टक्के कामगारांनी देखील आपल्या घरच्यांना सगळ्यांना येऊन पार्टिसिपेट करून हा कार्यक्रम असाच चालू ठेवा. याच्यामध्ये मी एवढं सांगतो, थांबतो.
आज आमच्या एक्साईट कंपनीमध्ये बाईपण भारी देवा चौथ्यांदा कार्यक्रम होतोय. पहिल्यांदा वीस लॉट वीस जोड्यांना बोलवलं होतं, नंतर तीसचा विषय टप्पा झाला, त्यानंतर आमचा आता चाळीसचा झाला आणि आज पन्नासचा जोड्यांचा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाचा हेतू एवढाच आहे साहेबांचा, सर्वजण कामगार एकत्र यावा, सर्व खेळीमेळीत राहावा. ह्या कंपनीमध्ये दुसरं काही राजकारण हेतू नाही, पण हे सर्वच कामगार बंधू आणि यांच्या लेडीज जे असतात त्यांच्यासुद्धा एक एकोपा वाढतो. ह्या माध्यमातून आम्ही हे कार्यक्रम घेतो. बाकी काही नाही. गणपतीमध्ये मागच्या महिन्यात आम्ही म- एक आठ दिवसापूर्वी एक रांगोळीचा स्पर्धा घेतल्या. त्यानंतर अ, चा- पैठणी साडी ती एक कार्यक्रम खेळ पैठणीचा घेतला.
खेळ पैठणीचा.
असे कार्यक्रम उपक्रम राबवले साहेबांनी. मी साहेबांना आमच्या संघटनेच्या वतीने व कामगारांच्या वतीने असेच पुढील कार्यक्रम घ्या तुम्ही, आम तुमच्या मागं आम्ही खंबीरपणे साथ उभा राहू, एवढ्या शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.